आज आपण इयत्ता 7वी विषय गणित आणि घटक आहे masavi आणि lasavi पाहणार आहोत. तर याच्या आधी आपण काही संख्यांचे प्रकार अभ्यासलेले आहेत, जसे मूळ संख्या, संयुक्त संख्या, जोडमूळ संख्या अशा प्रकारच्या संख्या आपण पाहिलेल्या आहेत. आणि त्याचप्रमाणे masavi आणि lasavi कसा काढायचा हे आपण मागील इयत्तेमध्ये पाहिलेलं आहे. तर आज आपण masavi आणि lasavi अवयव पद्धतीने कसा काढणार आहोत हे पाहूया. तर सुरुवातीला आधी आपण masavi आणि lasavi म्हणजे काय ते समजून घेऊया. तर masavi म्हणजे महत्तम सामायिक विभाजक. महत्तम म्हणजे मोठ्यात मोठा आणि विभाजक म्हणजे ज्या संख्येने भागले जाते ती संख्या. आणि lasavi म्हणजे लघुत्तम सामायिक विभाजक. तर लघुत्तम म्हणजे लहानात लहान आणि विभाज्य म्हणजे ज्या संख्येला भागले जाते ती संख्या. तर अशा प्रकारे masavi आणि lasavi आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी आपण उदाहरण घेऊया. उदाहरण 60 व 75 यांचा masavi व lasavi काढा. तर या ठिकाणी आपण दोन संख्या घेतलेल्या आहेत, 60 आणि 75. तर ह्या संख्यांचा आपण masavi lasavi काढणार आहोत आणि तो काढण्यासाठी आपण अवयव पद्धतीचा वापर करणार आहोत. तर 60 आणि 75चे अवयव पाहूया. तर 60 बरोबर अवयव पद्धत, मूळ अवयव पद्धत, मूळ अवयव या ठिकाणी आपल्याला पाडायचे. तर मग 60ला कोणत्या संख्येने भाग जाईल? तर 2ने. मग 2ने भाग जाऊन भागाकार किती येणार? 30 येणार. म्हणून या ठिकाणी 60चे अवयव झाले 2 गुणिले 30. पुन्हा 2 आहे तसाच आणि 30चे अवयव पाडूया आता. पुन्हा 30ला 2ने भाग जाईल आणि भाग देऊन येणारी संख्या आहे 15. 15 गुणे 30. पुन्हा हे 2 गुणिले 2 आहे तसेच आणि 15चे अवयव आहेत 3 गुणिले 5. म्हणजे 15ला 3ने भाग जाऊन भागाकार येणार 5. आता 5चे अवयव आपण पाडू शकत नाही, म्हणजे या ठिकाणी आपल्याला जे मूळ अवयव भेटलेले आहेत ते आहेत 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 5 आणि हे झाले 60चे अवयव. आता या ठिकाणी आपण 75चे अवयव पाडूया. तर 75ला कोणत्या संख्येने भाग जाईल? पहिला 3ने. मग 3ने भाग जाऊन येणारी संख्या आहे 25. 25 त्रिक 75. पुन्हा 3 गुणिले आहे तसेच आणि 25चे अवयव आहे 5 गुणिले 5 आणि हे झाले 75चे मूळ अवयव.
3 गुणिले 5 गुणिले 5. आता या ठिकाणी आपण masavi काढणार आहोत आणि masavi काढण्यासाठी सामायिक अवयव घ्यायचे. सामायिक अवयव, मग सामायिक अवयव कोणते? सामायिक म्हणजे दोन्हीही मूळ अवयवांमध्ये जे समान अवयव आहेत ते. तर या ठिकाणी 3, इथे सुद्धा 3 आहे, 5 आणि 5, म्हणजे 3 आणि 5 हे दोनही संख्यांमधले सामायिक मूळ अवयव आहेत. म्हणून या ठिकाणी सामायिक मूळ अवयव आहेत 3 गुणिले 5 आणि ह्या दोघांचा गुणाकार म्हणजेच तो झाला masavi. तर अशा प्रकारे 60 आणि 75 या दोन संख्यांचा masavi आलेला आहे 15. आता आपण यांचा lasavi काढणार आहोत. तर lasavi काढण्यासाठी पुन्हा अशाच प्रकारचे अवयव आपण पाडलेलेच आहेत आणि त्याच्यामध्ये lasavi काढण्यासाठी सूत्र आहे सामायिक अवयव. मग त्याच्यामध्ये सामायिक अवयव तर आपण निवडलेले 3 आणि 5, म्हणून या ठिकाणी सामायिक अवयव आहे 3 गुणिले 5. आता उरलेले जे अवयव आहेत मूळ अवयव ते आपण असामायिक अवयवांमध्ये टाकणार आहोत. तर असामायिक अवयव आहेत, उरलेले अवयव कोणते राहिले? 2, 2 आणि इकडे. आणि अशा प्रकारे आता आपण यांचा गुणाकार करूया. 3 5 15 गुणिले 2 दुणे 4 आणि 4 पंचे 20 आणि पुन्हा यांचा गुणाकार करूया. 15 0 0, 15 दुणे 30 आणि अशा प्रकारे या दोघांचा गुणाकार करून आलेली जी संख्या आहे ती आहे lasavi. अशा प्रकारे 60 आणि 75 या दोन संख्यांचा masavi आणि lasavi आपण काढलेला आहे. masavi आलेला आहे 15 आणि lasavi आलेला आहे 300.